नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नंबर 1 टिप्स काय असतील आणि त्याच्यासाठी सातत्याने आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये नंबर 1 टिप्सचा हा पहिला व्हिडिओ आणि सातत्याने पुढच्या 30 ते 40 दिवसात तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असेल. आता नंबर 1 टिप्स म्हणजे काय या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करत असताना आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत टोमॅटोच्या, अशा परिस्थितीत तिसरा चौथा तोडा झालेला आहे. पुढच्या 8-10 दिवसात पाऊस उघडीप देणार आहे. अशा वेळेस कोणत्या नंबर 1 टिप्स वापरून आपला टोमॅटोचा प्लॉट आणि आपल्या फळांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रदीप तुकाराम शिंदे, आडगाव, नाशिक.
आडगाव, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक. डॉक्टर किसानला तुम्ही टोमॅटो असेल, दोडका असेल, द्राक्षामध्ये किती दिवसापासून ओळखता?
3 वर्षापासून.
यावर्षी तर सातत्याने पाऊस होता, एवढं फळ लगडलेलं आहे. कितवा तोडा चालू आहे आज?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. एकंदरीत काय वाटतं, सातत्याने पाऊस होता?
हो, चांगलं आहे, मार्गदर्शन चांगलं आहे आणि व्यवस्थित असं, आणि फळ सेटिंग पण भरपूर झालेली आहे.
सेटिंग तर दिसते ना, एवढी सेटिंग आहे. आता हे फळ आपल्याला चांगलं ठेवून नवीन शेंडा काढायचा आहे, त्यासाठी नंबर 1 टिप्स, जिथं जिथं प्लॉट सुरू आहे आणि प्लॉट सुरू व्हायला आले त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. त्यामध्ये जसाही पाऊस थांबला तिथं जमिनीतून ॲप्लिकेशन काय गेलं पाहिजे आणि 2 ते 3 फवारण्या आपण 2-2 दिवसाच्या अंतराने नंबर 1 टिप्स मधल्या कोणत्या घेतल्या पाहिजे. त्यामध्ये जसाही पाऊस थांबेल त्यामध्ये पहिली फवारणी सिजंटाचं ओरंडिस अल्ट्रा हे तुम्हाला घ्यायचं आहे 140 मिली 200 लिटरला आणि त्याच्यासोबत तुम्हाला ग्रोस्टारचं टच ऑफ 500 ग्रॅम असा एक स्प्रे जर तुम्ही केला, फळावर कुठलाही डाग येणार नाही, पानांवर कुठलाही करपा झांतो, त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. या दोघांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी आले. जसाही पाऊस थांबेल, जसाही पाऊस थांबेल, जसाही पाऊस थांबेल, पानं ओले नसतील, रिमझिम पाऊस येत असेल तरी हा स्प्रे घेऊ शकता. त्यामध्ये पहिला स्प्रे ओरंडिस अल्ट्रा 140 मिली 200 लिटरला आणि टचअप 500 ग्रॅम दुसऱ्या दिवशी जमिनीतून तुमचा रूट झोन पूर्ण ऍक्टिव्ह करून घ्यायचा आहे. फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, फळाची फुगवण चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून 30 गुंठ्यापासून 50 गुंठ्याच्या प्लॉटला 5 litre 4 stroke master root kit एक नग आणि गूळ 4 किलो हे रात्रभर भिजून जमिनीतून सोडून द्यायचं. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला व्हाईट फ्लाय असेल, नागळे असेल, त्याचप्रमाणे लाल कोळी असेल, त्यासाठी सिजंटाचं प्लेसिवा 250 मिली, सिजंटाचं प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज तुम्हाला त्या ठिकाणी वाढवायची आहे, त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे घेऊ शकतात. कल्टर 10 ते 15 मिली, नीट लक्षात घ्या, फक्त आणि फक्त कल्टर 10 ते 15 मिली 200 लिटरला प्रोसेल होमोब्रोसोनाइड, प्रोसेल, ॲजिटेक, CPPU जे मी सांगत असतो, ऑर्चिड क्रॉप सायन्सचं प्रोसेल 200 ते 250 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पोटॅशियम सोनाईट 600 ते 800 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम. फळावर जर बारीक व्हाईट स्पॉट येत असतील तर तिथं तुम्ही धनकीर्तीचा स्पॉट किलर 250 मिली, कोसाईड 100 ते 150 ग्रॅम किंवा Z78 400 gram असा एक स्प्रे करा. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही दिलं, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही दिलं 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ. त्यानंतर 6व्या 7व्या दिवशी फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज सातत्याने सुरू राहण्यासाठी तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. तिथं तुम्हाला पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत तुम्हाला नागार्जुनाचं 16-8-32 5 किलो देऊन घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या. 3 फवारण्या मी सांगितल्या. 3 कोणत्या कोणत्या फवारण्या सांगितल्या. पहिली फवारणी जसंही तुमचा प्लॉट 50 दिवसाचा असेल, 10 दिवसात सुरू होतो, प्लॉटचे 3 तोडे झाले, 2 तोडे झाले, 4 तोडे झाले, ओरंडिस अल्ट्रा 140 मिली आणि टचअप 500 ग्रॅम. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर प्लेसिवा 250 मिली आणि त्याच्यासोबत कवच फ्लो 400 मिली. त्यानंतर परत 2-3 दिवसांनी स्पॉट किलर, कोसाइड किंवा Z78चा स्प्रे सांगितला. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला, तो व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला. मग या टिप्स तुम्हाला, टिप्स नंबर 1 हे सातत्याने व्हिडिओ देण्याचा डॉक्टर किसानचा पुढच्या 40-50 दिवसामध्ये टोमॅटो शेतकऱ्यांना चांगले पैसे कसे होतील, त्यांचे प्लॉट चांगले कसे राहतील, ही एक सामाजिक बांधिलकी असेल. आणि डॉक्टर किसानवर गेल्या 6-7 वर्षापासून महाराष्ट्र नव्हे कर्नाटक, गुजरात, राजस्थानमधून प्रेम करणारे टोमॅटो उत्पादक शेतकरी असतील, मध्य प्रदेशमधले असतील, त्याचप्रमाणे द्राक्ष बागायतदार असतील, त्यांच्यासाठी देखील टिप्स 1 चे व्हिडिओ मी देईलच. टोमॅटोचा हा व्हिडिओ देण्यापाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये एक 8-10 दिवस पाऊस चांगला उघडीप देणार आहे आणि मार्केट 800, 900, 1000, 1200. मी मार्केटचा व्हिडिओ दिला, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. टिप्स नंबर 1चा आजचा हा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सातत्याने पुढच्या 40 दिवसामध्ये जसा वेळ मिळेल तसा टोमॅटोचा व्हिडिओ वेगवेगळ्या रोगांच्या संदर्भात वेगवेगळ्या अडचणींवर देण्याचा 100% प्रयत्न हा पुढच्या 40-45 दिवस राहणार आहे. सप्टेंबर एंडपर्यंत ठेवू, 60 दिवस ठेवू. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.